रविवार या आठवड्याच्या शेवटच्या दिवशी सुट्टीचा आनंद घेण्याची संधी प्रत्येकाला मिळते. शाळेत जाणारी लहान मुलं असतील, कॉलेजातील विद्यार्थी असतील किंवा नोकरदार वर्ग असेल, सर्वजण रविवारी काहीतरी योजना आखत असतात. सर्वांसाठीच रविवार हा आराम, आनंद आणि स्वतःसाठी वेळ देण्याचा दिवस असतो. या दिवशी काहीजण फिरायला जातात तर काहीजण घरातच आराम करतात. पण तुम्हाला माहीत आहे का की भारतात एक असंही गाव आहे की जिथं फक्त माणसांनाच नाही तर प्राण्यांनाही रविवारची सुट्टी मिळते. पण ते गाव कोणतं आहे आणि यामागं गावकऱ्यांचा उद्देश नेमका काय आहे, चला जाणून घेऊयात. तर ज्या गावात प्राण्यांनाही रविवारची सुट्टी दिली जाते त्या गावाचं नाव आहे लातेहार. हे गाव झारखंड राज्यात आहे. या गावात रविवारच्या दिवशी प्राण्यांना कोणतंही काम दिलं जात नाही. हा नियम संपूर्ण गावाने ठरवलेला आहे आणि सगळेजण ते पाळतात. खरं म्हणजे प्राणी हे शेतकामात महत्त्वाची भूमिका बजावतात. विशेषतः बैल, गाय आणि म्हैस हे प्राणी शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचा मुख्य आधार असतात. शेतकरी या प्राण्यांना शेतातील विविध कामांसाठी वापरतात. त्यामुळे शेतकऱ्यांचं जीवन या प्राण्यांवर अवलंबून असतं. प्राण्यांमुळेच अनेक शेतकऱ्यांच्या कष्टाला फळ मिळतं. या प्राण्यांच्या मेहनतीमुळेच शेतीची गाडी चालते. परंतु या प्राण्यांचा देखील एक नैसर्गिक हक्क आहे, तो म्हणजे विश्रांती घेण्याचा. त्यामुळे त्यांनाही विश्रांती मिळायलाच हवी याच भावनेतून लातेहार गावातील ग्रामस्थांनी ही अनोखी परंपरा सुरू केली. पण त्यांनी ही परंपरा काही आत्ताच सुरू केली आहे असं नाही, तर ती तब्बल दहा दशकांपासून सुरू आहे. खरं तर प्राण्यांना विश्रांती देण्याच्या निर्णयामागं एक दुःखद घटना आहे. एके ठिकाणी एका शेतकऱ्याचा बैल काम करत असताना अचानक मृत्यू पावला. ही घटना गावकऱ्यांसाठी धक्कादायक होती. त्यामुळे त्यांनी निर्णय घेतला की अशा कठोर परिश्रमामुळे प्राण्यांचा मृत्यू होत असेल तर त्यांनाही थोडा विश्रांतीचा हक्क असायलाच हवा. त्यानंतर सर्व ग्रामस्थांनी मिळून रविवारी सर्व शेतकऱ्यांनी आपल्या प्राण्यांना विश्रांती द्यायची, त्यांच्यावर त्या दिवशी कोणतंही काम लादायचं नाही असा निर्णय घेण्यात आला. या अनोख्या परंपरेचा उद्देश फक्त प्राण्यांना आराम देणं हा नव्हता, तर ते करत असलेल्या कष्टाची किंमत जाणून त्यांना आदर देणं हा होता. लातेहार गावातील ही अनोखी परंपरा हळूहळू आसपासच्या गावामध्ये सुद्धा पसरली. हरका, मुंगर, लालगडी आणि पकरर या गावामध्ये देखील प्राण्यांना रविवारच्या दिवशी विश्रांती देणं सुरू झालं. या गावामधील शेतकऱ्यांनीही आपल्या प्राण्यांना आराम देण्यासाठी एक दिवस ठरवला. हे पाहून इतर गावामध्ये देखील हा विचार स्वीकारला गेला आणि एक चांगली परंपरा निर्माण झाली. गावकऱ्यांचं असं मत आहे की जर प्राण्यांना योग्य विश्रांती मिळाली तर त्यांची कामाची क्षमता वाढते आणि त्यांच्या कार्याची गुणवत्ताही सुधारते. लातेहार आणि इतर आसपासच्या गावामध्ये सुरू झालेल्या या परंपरेने प्राण्यांबद्दलच्या दृष्टिकोनात मोठा बदल घडवला आहे. पूर्वी प्राण्यांकडं काही भागात केवळ काम करणारे साधन म्हणूनच पाहिलं जात होतं, पण आज प्राण्यांना विश्रांती देण्याची ही परंपरा त्यांना एक नैतिक आणि सन्मानजनक स्थान देणारी ठरली आहे. शेवटी प्राण्यांमध्येही माणसांप्रमाणे जीव आहे आणि त्यांनाही आपल्यासारखाच विश्रांती घेण्याचा हक्क आहे. त्यामुळेच लातेहार गावाची ही परंपरा एक प्रेरणादायक उदाहरण बनली आहे. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.